मुंबई महापालिका आयुक्त तसंच जिल्हा निवडणूक अधिकारी भूषण गगराणी यांनी आज पत्रकार परिषदेत निवडणुकीच्या सज्जतेची माहिती दिली. यावेळी इतर जिल्ह्यांचे जिल्हा निवडणूक अधिकारीही उपस्थित होते. निवडणूक आयोगानं प्रशासनाला 100% वेबकास्टिंग करण्याचं लक्ष्य दिलं होतं, ते पूर्ण केल्याचं गगराणी यांनी सांगितलं. मुंबई आणि मुंबई उपनगर अशा दोन्ही जिल्ह्यात एकूण 76 मतदान केंद्रांवर अत्यंत कमी मतदान होत होतं, तिथं उपाययोजना केल्याचं त्यांनी सांगितलं. मतदानाची गती वाढवण्यासाठी प्रयत्न केले आहेत. त्याशिवाय अनेक वसाहतींच्या खालीच मतदान केंद्र तयार करण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली. जास्तीत जास्त लोकांनी मतदान करून लोकशाही बळकट करावी असं आवाहन गगराणी यांनी केलं.
रांगांमध्ये मध्ये मध्ये बसण्याकरता बेंचेस किंवा खुर्च्या, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, स्वच्छतागृहाची व्यवस्था, त्या ठिकाणी विद्युत यंत्रणा चालू राहील, इलेक्ट्रिसिटी, त्याच्यामुळं फॅन्स किंवा अजून काही गोष्टी लागतील तर त्या, प्रतीक्षागृह त्या ठिकाणी मतदारांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी, त्याचप्रमाणे व्हीलचेअर, या सर्व सुविधा या ठिकाणी मतदारांना उपलब्ध करून देण्याची जबाबदारी आम्ही केलेली आहे. आमच्यातर्फे पूर्णपणे तयारी याची झालेली आहे. निवडणूक आयोगानं दिलेल्या सर्व सूचनांचं पालन आम्ही केलेलं आहे. सर्व प्रक्रिया, कायदा सुव्यवस्था आणि मतदाराला ज्या काही सुविधा द्यायच्या आहेत त्याचे सर्व तपशील आम्ही योग्य त्या पद्धतीनं खात्री केलेली आहे. आणि मला वाटतं की यावेळेला मतदानाची टक्केवारी ही उत्साहवर्धक राहील.